amravati शहरात गुन्हेगारी संख्येत झपाट्याने वाढ झाली आहे. याबरोबर पोलीस सुद्धा जोमात कारवाई करत आहे. अशात रविवारच्या सायंकाळी बडनेरा मार्गावरील पॅन्टलून मॉल येथे युनिकॉर्न स्पा सेंटरवर पोलिसांनी अचानक धाड टाकली. स्पाच्या आड देहविक्रीचा धंदा सुरू असल्याची गुप्त माहिती मिळताच शहर गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात पथकाने छापा टाकला. 2000 रुपये मसाजची आकारणी या व्यतिरिक्त वेगळी ट्रीटमेंटसाठी ग्राहकांकडून 3000 रुपये आकारणी केली जात होती. यावेळी पोलिसांनी आतमध्ये धाड टाकली असता आत अश्लील वर्तन दिसून आले. या दरम्यान युनिकॉर्न स्पा सेंटरच्या आतमधून 6 युवतींना ताब्यात घेण्यात आले. पोलिसांच्या माहितीनुसार ताब्यात घेतलेल्या युवती दिल्ली, मुंबई, औरंगाबाद येथील रहिवासी आहेत. येथूनच पोलिसांनी 3 ग्राहकांसह स्पा मॅनेजरला ताब्यात घेतले. या धाडीत पोलिसांनी मुंबई येथे राहणार स्पा मालक सोमेश्वर राव, मॅनेजर असलेला उत्तर प्रदेशातील ललितपूर राहणार 24 वर्षीय संजय भरतसिंग राजपूत व जागा मालक असलेले नाशिक रहिवासी सोमेश येवते यांच्या विरोधात कारवाई करण्यात आली.